तर पुण्याच्या kothrud परिसरात सध्या मुसळधार पाऊस होतोय. सिद्धांतपूर्णा सोसायटीमध्ये खरं तर ड्रेनेजचं पाणी भरलंय. घराखालील पार्किंगमध्ये गुडघाभर पाणी साचल्याचं बघायला मिळत आहे. कोथरूडमधून ही दृश्य आपण बघतोय. पुण्याच्या kothrud परिसरात हा मुसळधार पाऊस आणि सिद्धांतपूर्णा सोसायटीमध्ये ड्रेनेजचं पाणी शिरलेलं आहे, त्याची आपण ही दृश्य बघू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण खरं तर बघतोय, खरं तर सातत्यानं म्हणजे मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडताना बघायला मिळतोय. पावसाची रिपरिप सुरू आहे, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. ही सध्याची आपण दृश्य बघतोय, एका सोसायटीमध्ये ड्रेनेजचं पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे सोसायटी धारकांना सुद्धा त्याचा नाहक त्रास होतोय. काय सध्याची परिस्थिती?
गेल्या काही दिवसापासून पुण्यात मुसळधार पाऊस पडतोय आणि कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडतोय असा हवामान विभाग म्हणतोय. त्याप्रमाणे आज सकाळपासून जो पाऊस सुरू झाला आहे त्यामुळे पुण्यातल्या हिंजवडी वाकड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. तर पुण्यातल्या kothrud परिसरामध्ये 3 ते 4 सोसायटीमध्ये हे सगळं ड्रेनेजचं पाणी जे आहे ते साचलेलं आहे. गेल्या आठवड्यात सुद्धा अशाच प्रकारचं पाणी साचलेलं होतं. पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये सुद्धा आता मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि तिथे सुद्धा पाणी साचलेलं आहे. एकंदरीत पावसाळ्यापूर्वी जी कामे करायची होती त्या कामाचा परिणाम किंवा वाढतं शहरीकरण, सोसायट्यातून पाण्याचा निचरा न होणे या सगळ्याचा परिणाम जो आहे तो थोडा जरी पाऊस आला तर पुण्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये हे सगळं पाणी साचायला सुरुवात होती. पुण्यातल्या रस्त्यावर नदीचं स्वरूप पाहायला मिळतंय. त्यामुळे हे कामे वेळेत केली असती तर कदाचित अशा प्रकारचे जे पाणी साचण्याचे प्रकार आहेत ते झाले नसते असे आता नागरिकांकडून म्हटलं जातंय. मात्र अशा पद्धतीने ज्यावेळेस पाऊस सुरू होतोय त्यावेळेस मात्र पुणेकरांना हा सततचा त्रास सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यावर आता महापालिका काही उपाययोजना करते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज मात्र दिवसभर जो आहे तो पुण्यामध्ये पाऊस रात्रीपासून सुरू आहे आणि सकाळपासून सुद्धा पावसाची रिपरिप जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळते आणि त्याचाच परिणाम जो आहे तो वेगवेगळ्या भागात आपल्याला पाणी साचलेलं, रस्त्यावर पाणी किंवा गटाराचं पाणी रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. गौरी.
नक्कीच बालाजी, खरं तर आपण दरवर्षी हीच परिस्थिती बघतो पुण्यामध्ये. महानगरपालिकेला यावर्षी तरी नेमकी जाग येते काही बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.